नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला अर्धा किलो खव्यापासून परफेक्ट प्रमाणासह काला जामून तयार करून दाखवणार आहे. अगदी हलवाई स्टाईल अशी अर्धा किलोचे काळे गुलाबजामुन करून दाखवणार आहे. गुलाबजाम फाटू नये आणि अगदी सॉफ्ट असे व्हावे त्यासाठी मी तुम्हाला काही खास ट्रिक सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गुलाबजामुन करण्यासाठी मी इथे अर्धा किलो गुलाबजामुनचा खवा घेतलेला आहे. दोनशे ग्रॅम मलाई पनीर घेतलेलं आहे. गुलाबजाम बनवण्यासाठी मला शंभर ग्रॅमच पनीर लागणार आहे, तर मी यातला अर्ध पनीर काढून घेते. शंभर ग्रॅम पनीर मी इथे घेतलेलं आहे. मी इथे एक पुरण गाळायची गाळणी घेतलेली आहे आणि आता याच्यावर आपल्याला हा खवा थोडा थोडा करून असा गाळून घ्यायचा आहे. असं केल्याने गुलाबजाम अगदी सॉफ्ट होतात, अजिबात फुटत नाही, त्याला चिरे जात नाही, फाटत नाहीत. आता या पद्धतीने मी सर्व खवा गाळून घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, गुलाबजाम तुम्ही तुमचे कधीच फसणार नाही. अगदी पूर्णाप्रमाणे मऊसूत असा खवा निघालेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचा सर्व खवा गाळून घेणार आहे. सगळा खवा गाळणीने गाळून घेतलेला आहे आणि बघू शकता हे साईजचे कण वगैरे खव्यामध्ये निघालेले आहेत. या ट्रिकने तुम्ही गुलाबजाम करून बघा, तुमचे गुलाबजाम कधीच फसणार नाहीत, अगदी सॉफ्ट होतात. आणि बघू शकता खवा अगदी सॉफ्ट झालेला आहे, अगदी पूर्णाप्रमाणे अगदी सॉफ्ट झालेला आहे. आणि आता यामध्येच मी हे पनीर असं गाळून घेणार आहे, चाळणीने चाळून घेणार आहे, किंवा तुम्ही हे किसणीने अगदी बारीक किसणीने किसून घेऊ शकता. हे मलाई पनीर असल्यामुळे अगदी चाळणीने चाळून घेता येतं आणि गुलाबजाम अगदी सॉफ्ट आणि रसरशीत होतात. तुम्ही ही खास ट्रिक नक्कीच वापरून बघा. अर्धा किलो खव्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि बघू शकता अगदी सहज असं चाळून झालेलं आहे, अगदी मऊ झालेलं आहे. आता मी इथे एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये खवा आणि पनीर काढून घेऊया आणि हाताने पाच सहा मिनिटे असं चांगलं मळून घेऊया, अगदी मऊ करून घेऊया. थोडीशी मेहनत घेतली तर तुमचे गुलाबजाम अजिबात फाटणार नाही, अगदी सॉफ्ट आणि रसरशीत होतात आणि खायला तर खूपच छान लागतात. खवा आणि पनीर मी पाच मिनिटे चांगले मळून मळून घेतलेले आहे. आता यामध्ये पाऊण चमचा खायचा सोडा घालूया. मी इथे एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये थोडा थोडा मैदा घालायचा आहे. मैद्याचं प्रमाण ठरलेलं नसतं, थोडा थोडा मैदा घालून हे पीठ मी तयार करून घेते.
अगदी परफेक्ट प्रमाणासह हे गुलाबजाम मी तुम्हाला करून दाखवते आहे. तुम्ही या खास ट्रिक नक्कीच वापरून बघा, तुमचे गुलाबजाम अजिबात फाटणार नाहीत. आणि तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी अगदी छान गुलाबजाम तयार होतात. आता मी याला पाच ते सात मिनिट चांगलं मळून घेणार आहे. असं हाताच्या तळव्याने असं दाबून घ्यायचं आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. बघू शकता एक मोठी वाटी मी मैदा घेतलेला होता, त्यामधला अर्धा मैदा मला लागलेला आहे. म्हणजे जवळपास शंभर ते दीडशे ग्रॅम मैदा मी इथे वापरलेला आहे. खूप जास्त मैदा घालू नका, नाहीतर गुलाबजाम निब्बर होतील. पीठ छान मळून झालेलं आहे. बघू शकता अगदी मऊसूत झालेलं आहे. बघू शकता हाताला तेल सुटलेलं आहे आणि छान मऊसूत मळून झालेलं आहे. पाकाचं परफेक्ट प्रमाण करण्यासाठी मी हे पीठ एका कपाने मोजून घेणार आहे. आता मी हे आता मी हे पीठ या कपामध्ये टाकून मोजून घेते. असं दाबून भरते आहे. बघू शकता हा दुसरा कप भरलेला आहे. पावणे तीन पावणे तीन कप गुलाबजामचं पीठ आहे. पाक तयार होईपर्यंत आपण याच्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवूया. याच्यावर झाकण ठेवायचं आहे म्हणजे पीठ सुकणार नाही. करण्यासाठी मी इथे एक कढाई घेतलेली आहे. आता त्यामध्ये पावणे तीन वाट्या खवा होता तर आपल्याला पावणे चार वाटी साखर घ्यायची आहे. दोन तीन आणि बघू शकता पावणे चार वाटी मी साखर घेतलेली आहे. आणि आता याच कपाने मोजून आपण यामध्ये पावणे पाच कप पाणी घालणार आहोत. पावणे पाच कप मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. जेवढं गुलाबजामचं पीठ असेल त्यापेक्षा एक भाग साखर जास्त घालायची आहे आणि साखर जेवढी घातली आहे त्याच्या एक भाग जास्त पाणी घालायचं आहे. हे अगदी पाकासाठी परफेक्ट प्रमाण आहे. पाक मी गॅसवर उकळवायला ठेवलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपल्याला याचा पाक चिकट असा बनवून घ्यायचा आहे. एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाहीये. आपल्याला हाताला पाक चिकट लागेल इतपत शिजवून घ्यायचा आहे. आता आपण याला एक उकळी येऊ देऊया. पाकाला छान उकळी आलेली आहे. पाक असा अधूनमधून हलवत राहायचा आहे. पाक बघू शकता असा मळकट दिसत आहे. आता याची मळी काढण्यासाठी यामध्ये एक चमचा दूध घालूया आणि हलवून घेऊया. बघू शकता दोन तीन मिनिट पाक उकळल्यानंतर मळी अशी बाजूला आलेली आहे. आता आपण ती अशी अलगद चमच्याने काढून घेऊया. बघू शकता बघू शकता अशा पद्धतीने ही मळी निघालेली आहे. अशा पद्धतीने चमच्याने आपण ही मळी अगदी अलगद काढून घेऊया. पाकावरची मळी काढण्यासाठी ही खास ट्रिक आहे. अशा पद्धतीने अगदी अलगद असं चमच्याने मळीचं पाणी काढून घ्यायचं आहे. पाकावरची सगळी मळी काढून घेतलेली आहे आणि बघू शकता पाक अगदी आता छान नितळ झालेला आहे. आता यामध्ये मी वीस पंचवीस केशरच्या काड्या घालते आहे, त्यामुळे पाकाला छान कलर येतो. आणि मिक्स करून घेऊया. एक छोटा चमचा बारीक कुटून घेतलेली विलायची पावडर घालूया, त्यामुळे गुलाबजामला छान सुवास येतो. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाक आता शिजला की नाही ते आपण चेक करूया. थोडासा पाक असा पळीवर घेऊया आणि हाताच्या बोटाने असं लावून बघूया. बघू शकता पाक आता मधाप्रमाणे चिकट झालेला आहे. पाक आता तयार झालेला आहे आणि बघू शकता केशर टाकल्यामुळे छान कलर आलेला आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि गुलाबजाम तयार करायला घेऊया. आता आपण झाकण काढून घेऊया आणि आता या पिठामधला एक भाग मी बाजूला काढून घेते. बघू शकता अंदाजे मी एक भाग काढून घेतलेला आहे. आता मी इथे एका ताटामध्ये सात आठ बारीक कापलेले काजू, पाच सहा बारीक कापलेले बदाम आणि नऊ ते दहा पिस्त्याचे बारीक कापलेले तुकडे घेतलेले आहेत. एक चमचा साखर घेतलेली आहे आणि आता यामध्ये दोन चिमूट ऑरेंज फूड कलर घालूया. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणत्याही रंगाचा फूड कलर यामध्ये घालू शकता. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपण बाजूला ठेवलेला खवा घालूया आणि मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मला यामध्ये फूड कलर थोडासा कमी झालेला वाटतोय, त्यामुळे मी आता यामध्ये थोडासा फूड कलर अजून घालते आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान कलर आलेला आहे. हे मी गुलाबजामच्या आतमध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार करून घेतलेलं आहे. आता याचे छोटे छोटे अशा गोळ्या बनवून घेऊया. बघू शकता या पद्धतीने. आता या पद्धतीने मी याचे सगळे अशा गोळ्या बनवून घेते. गुलाबजाममध्ये स्टफिंग भरण्यासाठी मी या सर्व गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. गुलाबजाम एकसारखे व्हावेत म्हणून मी असा एक खोलगट चमचा घेतलेला आहे. आता त्यामध्ये असं पीठ भरून घेऊया आणि याच मापाने सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत किंवा हाताने सुद्धा हे गुलाबजाम तुम्ही अंदाजे बनवून घेऊ शकता. एकसारखे आणि छान दिसावेत म्हणून मी मोजून घेते आहे. आणि आता यातला एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि असा हाताने चांगला मळून घ्यायचा आहे. अगदी छान मळून घ्यायचा आहे. यासाठी थोडीशी मेहनतच लागते. आणि असा चपटा करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता या पद्धतीने याला अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. आणि आता या वाटीमध्ये आपण स्टफिंग भरून घेणार आहोत. हे असं थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे आणि आपण मोदक ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे असं बंद करून घ्यायचं आहे. आणि आता असं हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. आणि आता असं हाताने गोल गोल करून घ्यायचं आहे. बघू शकता गुलाबजामला कुठेही तडा गेलेला नाही आणि अगदी छान मऊसूत असा गुलाबजामुन तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला अजून एक गुलाबजाम तयार करून दाखवते. बघू शकता अशा पद्धतीने हातावर व्यवस्थित चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे आणि असं हाताने थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे. त्याला थोडीशी अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं स्टफिंग भरून घ्यायचं आहे आणि आपण मोदक भरतो त्याप्रमाणे असं बंद करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. आणि आता हाताने असं दाबून घ्यायचं आहे लाडूप्रमाणे. आणि आता हातावर असं ठेवून चांगला असा दाबून दाबून गोल आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता दुसरा गुलाबजामुन सुद्धा तयार झालेला आहे आणि अगदी मऊ आणि सॉफ्ट गुलाबजाम तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व गुलाबजाम तयार करून घेणार आहे. सगळे गुलाबजाम तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता चमच्याने मोजून पीठ घेतल्यामुळे एकसारखे गुलाबजाम तयार झालेले आहेत आणि अर्धा किलोच्या पिठामध्ये जवळजवळ पंचेचाळीस गुलाबजाम तयार झालेले आहेत. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल अगदी हलकं गरम झालेलं असतानाच हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आता यामध्ये आपण एक एक गुलाबजाम सोडून घेऊया. बघू शकता अगदी हलकं तेल तापलेलं आहे. यामध्ये मी गुलाबजाम टाकून घेते.
एका वेळेस दहा ते बारा गुलाबजाम टाकून घ्यायचे आहे. त्याला एकदम लगेच हलवायचं नाही. आता एक गुलाबजामला दोन मिनिट अजिबात हलवायचं नाही. वाटल्यास तुम्ही पकडीने असं थोडंसं हलवून घेऊ शकता किंवा एखाद्या चमच्याने हलवून घेऊ शकता. तर थोडेसे गुलाबजाम वर आल्यानंतर चमच्याने असे अलगद हलवून घ्यायचे आहेत आणि बारीक गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. त्याला बराच पाच ते सहा मिनिट वेळ लागतो. बघू शकता गुलाबजाम आता थोडेसे लालसर झालेले आहेत. आता आपण चमच्याने असे थोडेसे अलगद हलवून घेऊया. आपल्याला हे काळे गुलाबजामुन करायचे आहेत, त्यामुळे मी असे डार्क रंगावर तळून घेणार आहे. हे गुलाबजाम तळताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. अजिबात गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, कारण गॅसची फ्लेम मोठी केली तर गुलाबजाम वरून जळतील आणि आतून कच्चेच राहतील. एक बॅच तळण्यासाठी याला जवळपास सहा ते सात मिनिट लागतात. बघू शकता सहा ते सात मिनिट झालेली आहे आणि ते सहा ते सात मिनिटानंतर गुलाबजामुनला छान काळसर कलर आलेला आहे. आता आपण हे गुलाबजामुन काढून घेऊया. बघू शकता मस्त असे काळपट गुलाबजाम तयार झालेले आहेत. आता आपण हे सर्व गुलाबजाम काढून घेऊया. आता आपण हे कोमट पाकामध्ये टाकून घेऊया. अगोदर मी टाकलेले आहे आणि बघू शकता अतिशय सुंदर कलर आलेला आहे. अगदी बाहेर विकत मिळतात तसे काळे गुलाबजामुन तयार झालेले आहे. आता बाकीचे सर्व गुलाबजाम तळून मी यामध्ये घालणार आहे. आता याच पद्धतीने मी हे गुलाबजाम तळून घेणार आहे. गुलाबजाम छान डार्क रंगावर तळून झालेले आहेत आणि आता हे गरम असतानाच लगेचच पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता ही गुलाबजामुन सुद्धा यामध्ये टाकूया. पाक थोडासा कोमट असायला हवा, खूप जास्त गरम नको किंवा खूप जास्त गारही नको. आणि चमच्याने असे व्यवस्थित पाकामध्ये गुलाबजाम बुडवून घ्यायचे आहेत. बघू शकता गुलाबजामुनला अशी छान चकाकी आलेली आहे आणि गुलाबजाम कुठेही फुटलेले नाही, चपटे सुद्धा झालेले नाहीत. पाकामध्ये अशा पद्धतीने गुलाबजाम बुडवून घेतलेले आहेत. आता हे गुलाबजाम असेच आपल्याला चार पाच तास मुरू द्यायचे आहेत किंवा तुम्ही रात्रभर ठेवू शकता. आता या गुलाबजामवर झाकण ठेवून चार पाच तास मुरू देऊया. सात आठ तास झालेले आहेत. आता आपण गुलाबजाम उघडून बघूया. गुलाबजाम अगदी छान मुरलेले आहेत. बघू शकता काला जामुन अगदी छान रसरशीत झालेला आहे. आता मी तुम्हाला एक गुलाबजाम कापून दाखवते.
बघू शकता, अगदी सुंदर असा गुलाबजाम तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला हा कट करून दाखवणार आहे. बघू शकता, सुरीने अगदी सहज कापला जात आहे. गुलाबजाम अगदी सॉफ्ट आणि अगदी रसरशीत झालेला आहे. बघू शकता बघू शकता एकदम स्पॉन्जी असा गुलाबजामुन तयार झालेला आहे. अगदी सॉफ्ट असे काला जामुन तयार झालेले आहेत. तर आपण याच्यावर थोडेसे पिस्त्याचे काप घालूया. तुम्हाला आवडत असतील तर घालू शकता. सजावटीसाठी मी याच्यावर थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेते आहे. आणि बघू शकता, सुंदर असे काला जामुन तयार झालेले आहेत. मला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.